Anand agro care भारतामधली अशी कंपनी आहे की जी बायो फर्टिलायझर्स आणि बायो इन्सेक्टिसाइड्स हे बनवते. त्याच्यामध्ये की जे लिक्विड बेस असेल, टाल्कम बेस असेल, डेक्स्ट्रोज बेस असेल आणि कॅप्सूल फॉर्ममध्ये असेल. पहिली जी टेक्नॉलॉजी आहे ही टाल्कम बेस टेक्नॉलॉजी. तर टाल्कम बेस आपण पाण्यामध्ये बघूया, याला solubility ला अडचण येते, ड्रीपमधून द्यायला आपल्याला अडचण येते. ती जर आपण डेक्स्ट्रोज बेस टेक्नॉलॉजी आपण बघूया. तर आता बघतोय आपण probiotics dextrose बेस टेक्नॉलॉजी. तर हे NPK कॉन्सोर्शियमचं आपण डेक्स्ट्रोज बेस टेक्नॉलॉजी बघतोय.
जैविकतेचे, गुणवत्तेचे, विश्वासाचे अन डॉक्टर बॅक्टोजचे.
आता ही डेक्स्ट्रोज बेस NPK consortium जर आपण पाण्यात टाकला
शेतकरी हा सुखावला धन वैभव आनंदाने.
क्रांती केली शेतीमध्ये, क्रांती केली शेतीमध्ये आनंद ॲग्रो केअरने, आनंद ॲग्रो केअरने.
क्रांती केली शेतीमध्ये आनंद ॲग्रो केअरने, आनंद ॲग्रो केअरने.
तर हे पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळून जातं. तर याचं हे जे कॅरियर आहे हे 100% सोल्युबल आहे आणि आपलं टाल्कम जे कॅरियर आहे हे इन्सोल्युबल आहे. तर आपल्याला ड्रीपमधून द्यायला अडचण येते, आपल्याला कोणत्याही खतामध्ये आपण ते मिक्स करून देऊ शकतो, पण ड्रीपमधून द्यायला आपल्याला अडचण येते. पण एक फायदा असा होतो की डेक्स्ट्रोज बेसमध्ये कार्बनसोबत असल्यामुळे, स्पोरसोबत असल्यामुळे बॅक्टेरियाचं फूड सोबत जातं, म्हणून बॅक्टेरियाचं मल्टिप्लिकेशन वाढतं आणि बॅक्टेरिया स्पोर फॉर्ममध्ये स्थित असल्यामुळे जेव्हा त्या पाण्यात मिक्स होतात तेव्हा ह्या सगळ्या बॅक्टेरिया ॲक्टिव्ह होतात. तुमच्या माहितीसाठी सांगतो की सगळ्या बॅक्टेरिया ज्या आहेत त्या 8 मिनिटांनी, 12 मिनिटांनी, 16 मिनिटांनी त्यांचं दुसरं जनरेशन तयार करत असतात आणि बॅक्टेरिया ह्या कधी प्लसमध्ये वाढत नाही, ह्या बॅक्टेरिया मल्टिप्लिकेशनमध्ये वाढतात. म्हणून स्पोर बेस्ड टेक्नॉलॉजीच्या बॅक्टेरिया असतात. हे जे मी तुम्हाला स्पोर फॉर्मचे महत्त्व सांगितलं की त्यांचं वेगवेगळ्या गोष्टींनासुद्धा ते रेजिस्ट करतात, तसं हे जे डेक्स्ट्रोज बेस्ड टेक्नॉलॉजी आहे या डेक्स्ट्रोज बेस्ड टेक्नॉलॉजीचं महत्त्व तुम्ही बघा की हे सगळं त्याच्यामध्ये जे आपल्या बॅक्टेरिया आहेत त्या सस्पेंडमध्ये गेल्या आहेत आणि आपलं जे काही डेक्स्ट्रोज आहे ते पूर्णपणे सोल्युबल झालं आहे. आपण फॉलियरमधून आणि ड्रीपमधून इझिली त्याचा वापर करू शकतो.
Anand agro care, Anand agro care.